Aavaj Tumcha News, नेहमी तुमच्यासोबत.
नमस्कार, आवाज तुमचा न्यूजमध्ये आपलं स्वागत. जिल्हा परिषद उर्दू व मराठी शिक्षकांच्या रिक्त जागेसह मोडकळीस आलेल्या धोकादायक इमारती दुरुस्त करण्याच्या मागणीसाठी भोकरदन येथे पालकांचे उपोषण सुरू. भोकरदन तालुक्यासह जालना जिल्ह्यातील जिल्हा परिषद शाळांच्या उर्दू व मराठी माध्यमिकमध्ये रिक्त असलेल्या शिक्षकांच्या जागा भरण्यासह मोडकळीस आलेल्या इमारती दुरुस्त करण्याच्या मागणीसह अन्य मागण्यांसाठी भोकरदन येथे गट शिक्षणाधिकारी कार्यालयासमोर सोमवारपासून शिक्षणप्रेमी नारायण लोखंडे यांनी आमरण उपोषण सुरू केले आहे. यामध्ये जालना जिल्ह्यात शिक्षण विभागात मोठा भ्रष्टाचार सुरू असून नियमबाह्य कामे सुरू आहेत. बालकांच्या मोफत व सक्तीच्या अधिनियम दोन हजार नऊ कलम सत्तावीसनुसार जनगणना, आपत्ती व्यवस्थापन, सार्वत्रिक निवडणूक याशिवाय कोणतेही काम देता देता येत नसताना कायद्याचा भंग करून कार्यालयात शिक्षकांना लिपिक, शालार्थ समन्वयक, गट समन्वयक यांची कामे दिलेली आहे. त्यामुळे आर टी ई कायदा भंग झालेला आहे. यामध्ये प्रामुख्याने जिल्हा परिषद अंतर्गत जालना, घनसावंगी, अंबड, मंठा, परतूर, बदनापूर, जाफराबाद, भोकरदन येथील गट शिक्षणाधिकारी कार्यालयात लिपिक, शालार्थ समन्वयक पदावर शिक्षकांचीच नियुक्ती करण्यात आलेली आहे. यासह इतर मागण्यांबाबत हे उपोषण सुरू असून प्रशासनाने दखल घेऊन योग्य ती कारवाई करावी याकरिता सामाजिक संघटनेने देखील या उपोषणाला पाठिंबा दिला आहे. धन्यवाद.
आमच्या मागण्या गेल्या वर्षभरापासून आम्ही यासाठी आवाज उठवतोय की भोकरदन तालुक्यात जवळपास अडीचशे पदं रिक्त होते शिक्षकांचे, तसेच जालना जिल्ह्यासह सहाशे पदं रिक्त होते. एवढे पद रिक्त असताना जालना जिल्ह्याच्या मुख्य कार्यकारी अधिकारी वर्षा मीना मॅडम आणि शिक्षणाधिकारी कैलास दातखिळ यांनी शिक्षकांच्या नियमबाह्य भरती नियुक्त केल्या. त्या शिक्षक शाळेवर शिकवायला पाहिजे तर ते शिक्षक इथं ऑफिसला बसून असतात. या शिक्षकांमुळे कार्यालयीन कामे दिल्यामुळे, लिपिकाच्या कामे दिल्यामुळे विद्यार्थ्यांचे कधीही न भरून निघणारे एवढे नुकसान झाले. गोरगरिबांच्या लेकरांना खरं म्हणजे अधिकाऱ्यांनी वाऱ्यावर सोडलेलं आहे. त्यामुळं आमची प्रमुख मागणी अशी की जे लिपिकाचे पदं दिलेले शिक्षकांना त्या पद त्यांचा पदभार काढून घेण्यात यावा आणि ते शिक्षक शाळेवर शिकवण्यासाठी पाठवण्यात यावे. तसेच मागे आम्ही या कार्यालयासमोर दहा दिवस आंदोलन केलं होतं. त्यानंतर कलेक्टरांच्या जालना शाळा भरली होती, रस्त्यावर शाळा भरली, आयुक्तांच्या कार्यालयापर्यंत आम्ही उपोषण केले, शिक्षण मंत्र्यापर्यंत गेलो. परंतु या अधिकारी यामध्ये खूप मोठा भ्रष्टाचार आहे. हे जे एकवीस लोक ऑफिसला बसून ठेवलेले आहे, हे फक्त वसुलीसाठीच बसून ठेवलेले आहे. त्यामुळं आमची प्रामाणिक भावना अशी की या शिक्षकांनी शाळेवर जाऊन शिकवावं या मागणीसाठी मागणीसाठी बसलेलो आहे. मागच्या आंदोलनामुळे कमीत कमी जिल्ह्यात तीनशे शिक्षक नवीन मिळाले आणि काही जिल्हा बदली अंतर्गत आले, परंतु अजूनही जवळपास सहाशे पदं जिल्ह्यात रिक्त आहे आणि भोकरदन तालुक्यात दीडशे प्लस जागा रिक्त असल्यामुळे विद्यार्थ्यांचे खूप मोठं नुकसान होत आहे. त्यामुळे शिक्षकांच्या जागा भरण्यात याव्या. उर्दू शाळेचं तर खूप म्हणजे अंधार झाला तालुक्यात, भोकरदन तालुक्यात एकशे पंचवीस विद्यार्थ्यांना एक शिक्षक कसं शिकू शकतो?
नेमकं उर्दूच्या शाळांकडं प्रशासन आणि सरकार मुद्दामून दुर्लक्ष करताय का, असा प्रश्न आम्हाला पडतो. जिल्हा परिषद शाळेमध्ये कमीत कमी पा एक ते पाच वर्ग असला तर दोन तीन शिक्षक असतात, परंतु उर्दू तर एक ते पाच वर्गाला एकच शिक्षक आहे बऱ्याच ठिकाणी, समतानगर असेल, वालसावंगी, धावडा अशा त्या शाळांमध्ये. त्यामुळे तेही पदं प्रमुखने भरण्यात यावे आणि लिपिकाचे कामं दिलेले शिक्षकांना शाळेत पाठवण्यात यावं, या मागणीसाठी आम्ही आज उपोषणाला बसलो आहे. असताना वर्षभरापासून अनेक शिक्षकांनी माझ्याकडे समस्या मांडल्या. शिक्षकांचा अर्जी रजेचं काम असेल, शिक्षकांना काही मेडिकल खरोखर जर त्यांचे आई वडील कुटुंबातलं कोणी आजारी असेल शिक्षक, त्याचं जर एक लाखाचं बिल पास करायचं तर ते हे जे एकवीस लोक बसवलेले यांनी ऑफिसमध्ये, तर यांच्या माध्यमातून गट शिक्षणाधिकारी, शिक्षणाधिकारी, सीओपर्यंत यांची साखळी तयार झालेली आहे. मेडिकल बिल जर पास करायचं, मंजूर करायचं तर एक लाख त्याला जर कधी मंजुरी भेटत असली तर वीस हजार रुपये मधल्या लोकांना हे कार्यालयात लिपिक म्हणून बसलेले लोक त्यांना वरच्या अधिकाऱ्यांना देतात, म्हणून ते सोडायला तयार नाही त्या लोकांना. सध्या तरी आम्ही आता शांततेच्या मार्गाने उपोषणाचाच मार्ग अवलंबलेला आहे. आमचा लोकशाहीवरती विश्वास आहे, प्रशासन नक्कीच दखल घ्यावं लागेल आणि जर कधी त्यांनी दखल घेतली नाही तर पालकांच्या वतीनं नंतर काही काळानंतर तीव्र आंदोलनही करू.
जय जिजाऊ, जय शिवराय. आज रोजी विद्यार्थ्यांच्या वेगवेगळ्या समस्या घेऊन सामाजिक क्षेत्रात काम करत असणारे, समाज सामाजिक क्षेत्रात सर्वेसर अग्रेसर असणारे आमचे मित्र नारायण लोखंडे हे उपोषणास बसलेले आहे. तर मी या भारत देशाचा एक जबाबदार नागरिक म्हणून त्यांच्या या उपोषणाला पाठिंबा देत आहे. <clears throat> तसेच स्वराज्य संघटना महाराष्ट्र राज्य यांचाही पाठिंबा जाहीर करत आहे. आपण बघत असतो की विद्यार्थी हे देशाचं भविष्य असतं, पण त्या भविष्याशी खेळण्याचं काम हे अधिकारी करत आहे. येणाऱ्या काळामध्ये नारायण लोखंडे यांच्या उपोषणाची जर दखल नाही घेतली तर आम्ही शेतकरी पुत्र रस्त्यावर उतरून आंदोलन करायची वेळ आमच्यावर आली तरी आम्ही थांबणार नाही आणि निश्चितच आम्ही अशा आंदोलनाला सामोरं जायला तयार आहे. म्हणून नारायण लोखंडे यांच्या उपोषणाची शासनानं त्वरित दखल घ्यावी आणि त्याच्यावर तोडगा काढावा.
नमस्कार, जय शिवराय. मी बाबासाहेब माधवराव इंगळे, मी शिरसगाव वागरळ या ठिकाणाहून आलेलो आहे. मी आमच्या शिरसगाव वागरळ या ठिकाणी जिल्हा परिषद शाळेतील दोन गेल्या दोन वर्षापासून शिक्षकांच्या संदर्भात पाठपुरावा करतोय, पण आमच्या शाळेमध्ये तीनशे पंधरा विद्यार्थी संख्या असून कुठलाही शिक्षक पाठपुरावा करून आम्हाला मिळालेला नाही. तरी शासनाला माझी विनंती आहे की आमच्या शाळेची पटसंख्या बघता आमच्या शाळेला त्वरित शिक्षक भरती करावी. आमच्या शाळेमध्ये एकूण एक ते आठपर्यंत वर्ग असून एकूण आठ पदं आहे. त्यापैकी पाच पदं सध्या कार्यरत आहेत आणि तीन पदं रिक्त आहेत. तरी हे तीन पदं रिक्त शासनाने ताबडतोब भरावी आणि विद्यार्थ्यांची होणारी शैक्षणिक नुकसान थांबवावे.
आपल्या शहरातील बातम्या सर्वात पहिले पाहण्यासाठी आवाज तुमचा न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका.